देवरामजी लांडे, एक शेवटचा प्रश्न. आता तुम्ही मगाशी म्हणाले मी काकाचा पण आहे आणि पुतण्याचा पण आहे, कल कोणाकडे?
साहेब, मी सध्या नाराज आहे.
कोणावर?
मी खरं तर या तालुक्याचे आमदार, आमचे मित्र, आमची भावकी अतुल शेठ बेनक्यांवरती मी नाराज आहे. अतुल शेठ बेनक्यावरती मला बोलायचं होतं, तुम्ही आता मला धरणाच्या भिंतीवर बोलायला लावले. मी आदरणीय आदरणीय म्हणतो, आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना मी नाराज आहे, कारण माझ्या कार्यकर्त्यांसकट मी आमदार साहेबांना 2-4 वेळा सूचना दिल्या होत्या का बाबा ह्या अशा अशा याच्यामध्ये बदल करा. आमदार साहेबांना वाटत असेल का 4-2 सरपंच आमच्या कामामुळे येत असतील, परंतु माझी नाराजी अतुल बेनके साहेबांना परवडणार नाही. त्यांना वाटत असेल कोणीतरी त्यांच्या भोवतीभोवतीने फिरतात,
संजय राऊत,
संजय राऊत, ज्यांचं नाव आम्ही संजय राऊत ठेवले, ते नाव सांगायची गरज नाही. त्या संजय राऊतला त्यांनी थांबवावं. जर त्यांनी त्या संजय राऊतला थांबवलं नाही तर आमदार साहेबांना पश्चिम भागामध्ये त्याची किंमत मोजावी लागेल, किंमत मोजावी लागेल आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना.
आता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. शिवाजी आढळराव, अमोल कोल्हे रिंगणामध्ये आहे. आदिवासी भागामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा?
मला त्याच्यावरती बोलायचं नाही सुरेश वाणी साहेब.
तुम्ही लोकप्रतिनिधी होता देवरामजी लांडे,
मी लोकप्रतिनिधी होतो, त्याच्यावर मी बोलणार आहे. योग्य वेळी
आता निवडणुका सुरू झाल्या आहेत,
माझ्या घोंगडे बैठका, माझ्या गावभेटी चालू आहेत. सगळ्या गावभेटी झाल्यानंतर सगळ्या लोकांचा विचार घेऊन पाठिंबा द्यायचा का घरात बसायचा मी निर्णय घेणार आहे.
कोणाला पाठिंबा? विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या 5 वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
मला कुणाच्या कामावरही बोलायचं नाही, कोणावर टीकाही करायची नाही.
आपण समाधानी आहे की नाही एवढं तरी?
वाणी साहेब, मी 8 दिवसामध्ये फॉर्म भरायच्या अगोदर माझा निर्णय जाहीर करील. मी पत्रकार परिषद घेईल आणि तुम्हाला माहिती आहे, देवराम लांडे उदारीत बोलत नाही, तो रोखीत बोलतो. पत्रकारांसमोरही रोखीत बोलतो आणि आमदार साहेबांसमोरही रोखीत बोलतो. मी स्टेजवर असताना सुद्धा
आपल्या विभागाचे खासदार कोण?
आपल्या विभागाचे खासदार कोण होतील त्याला काळ येणार आहे.
कोण आहेत? कोण आहेत?
आपल्या विभागाचे खासदार जरी अमोल कोल्हे आहे तरी मला कुठल्या खासदार साहेबांनो किंवा कुठल्या आमदार साहेबांनो मला बोलायचं नाही. मी आता मी तुमच्यामुळं अतुल शेठ बरोबर काम करीत होतो, 1 वर्ष काम केला, परंतु मी अतुल शेठ बेनके साहेबांवरती नाराज आहे. ती माझी नाराजी तुमच्याकडे मी 2-4 वेळा सांगितलेली आहे. तुम्ही अतुल शेठला निरोप दिलाय का नाही मला माहीत नाही. मी आदरणीय
तुम्ही माझ्याशी काय बोलले मला ऐकू आलं नाही.
माझी नाराजी आमदार साहेबांवर आहे ही मी तुमच्याकडे सांगितलेली आहे. आणि मी
आता मी काय बेनके साहेबांचा प्रवक्ता नाही.
आदरणीय अजितदादा पवारांकडे मी सगळ्या जेवढ्या जेवढ्या मावळात झालेल्या कामांचं हे लावले होते बोर्ड, त्याच्या मी सगळ्यांच्या कलर झेरॉक्स काढलेत, त्या सगळ्या मी अजितदादांना दाखवणार आहे आणि अजितदादांना सांगणार आहे का मी जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष आहे, मी विद्यमान सदस्य आहे, मी मावळातला एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि माझा या काही बी.
अध्यक्ष महोदय, जर एखाद्या फ्लेक्सवर आपला फोटो नसेल तर छोट्या कार्यकर्त्यासारखं रडीचा डाव का खेळायचा? तुम्ही एक मोठे नेते आहात.
वाणी साहेब, माझ्याकडे 10 बॅनरचे फोटो आहेत, 10 बॅनरवर माझा फोटो नाहीये. कुणाचा फोटो टाकला त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही, पण माझा का नाही? मी स्वतः आमदार साहेबांच्या कागदाचा पाठपुरावा केलेले, हे जे आमदार साहेबांनी रस्ते मंजूर केलेत, ही सगळी कामं आमदार साहेबांनी केलेत, मग आमदार साहेबांचा मी आदर करतो. पण मी या विभागाचा प्रमुख असताना, मी जिल्हा परिषद माझे अध्यक्ष असताना मी सुरेश वाणीमुळं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय, मग हा अन्याय माझ्यावर का?
सुरेश वाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे का राज्याचे अध्यक्ष?
सुरेश वाणी जरी जिल्हा अध्यक्ष नसतील तरी सुरेश वाणी हे अतुल बेनकेचे समर्थक आहेत.
सुरेश वाणींचा रोल येतो कुठं? मग आम्हाला तुम्ही खोटं प्रसिद्धी का देता, खोटा मोठेपणा का देता? मी सगळ्यांचाच जवळच आहे. मला आशाताई बुचके जवळ, शरद सोनवणे जवळ, तुमचे अतुल बेनके जवळ, खासदार कोल्हे जवळ, माजी खासदार आढळराव जवळ, शेरकर जवळ, देवराम लांडे तर अति जवळ.
तुम्ही जशी मला राष्ट्रवादीत जायला शिफारस केली ना, तशी आता माझ्या अन्याय होतोय ना याच्यावर शिफारस करा, म्हणजे तुमचा काय रोल नाही.
पण अध्यक्ष महोदय, तुम्ही असं लोकांमध्ये चुकीची अफवा पसरू नका. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा काय पदाधिकारी आहे का?
अफवाचा विषय नाही. मी वाणी साहेब माझ्याकडे सगळे, तुम्ही जसे पत्रकार आहे ना तसा मी सुद्धा एक कार्यकर्ते आहे.
अहो साहेब, तुमच्याकडे असं गृहीत धरू रेकॉर्डिंग आहे. मी कोण आहे पक्षाचा? तुम्ही माझं महत्व का वाढवता?
वाणी साहेब, तुम्हाला 2-3 दिवसापूर्वी आपलं बोलणं झालं होतं आणि मी नेहमी कामात असतो. आता सुद्धा मगाशी फोनवर बोलणं आलं, अमोल घरी असतो, अमोल घरचं ऑफिस बघतो, कामं बघतो. मी कधी कधी 2 दिवस, माझं मार्च एंड होतं, मी निमगिरी आदिवासी सोसायटीचा संस्थापक अध्यक्ष आहे, आताचा अध्यक्ष आहे, पण मी 2 दिवस लोकांना निमगिरी आदिवासी सोसायटीचा पहिला नंबर येण्यासाठी मी वसुलीसाठी मग निमगिरी आदिवासीमध्ये 2 दिवस मी बिझी होतो, 31 आणि कालचा एक दिवस.
भविष्य काळामध्ये आमदार बेनकेंसोबत असाल का बेनकेंच्या विरोधामध्ये असाल?
मी अतुल बेनके साहेबांच्या आणि अजितदादांची चर्चा करून समाजाचा एनओसी घेणार. मी
चर्चेचा मुहूर्त कधी?
आता एवढं 7-8 दिवसामध्ये होईल आणि मी सगळे आता माझ्या जवळजवळ 70% गावभेटी झालेल्या आहेत.
मग आता मध्यस्थी कोण? सुरेश वाणी यांचा विश्वास उडाला, आता मध्यस्थी कोण?
नाही, सुरेश वाणी पण मध्यस्थी करू शकतात, विश्वास उडेल असं म्हणता येणार नाही. परंतु मी लोक ज्या ज्या गावात मी गेलो, सरपंच सोडून द्या, सरपंचांना आमदार साहेबांकडे जावं लागते, खासदारांकडे जावं लागते, सरपंचांना सगळे पक्ष सारखेच, पण सर्वसामान्य जनता जी आहे त्या जनतेचं काय म्हणणं आहे, आपल्या माणसाचा एकच माणूस आपला करतो देवराम लांडे, त्यांचा कुठला पक्ष अपमान करणार असतील तो आदिवासी समाज ऐकून घेणार नाही.
मग आता विधानसभा लढवणार?
तो जर तरचा प्रश्न आहे वाणी साहेब, जसा जसा वारा येईल तसा आम्ही भात उपडणार. आताची परिस्थिती अशी आहे का मी अजितदादांना मानतोय, मी अतुल शेठला मानत होतो, मानत आलोय, परंतु आता 4-5 महिन्यामध्ये जी आमच्यामध्ये दुरावा निर्माण झालाय की अतुल शेठला मी 2-4 वेळा सांगितलं का तुम्ही एका माणसामुळं अका मावळपट्ट्या सोडू नका.
आता मानत नाही.
मी आमदार साहेबांना वेळोवेळी सांगितले, त्यांच्या घरी जाऊन सांगितले. माझ्या घरी आमदार साहेब आले ते एक तास मी आमदार साहेबांची चर्चा केलेली की बा आमदार साहेब माझं काहीच मागणी नाही.
तुमच्या घरी खासदार अमोल कोल्हे पण आले होते.
अमोल कोल्हे पण माझ्या घरी आले होते, ते पण मला माझ्याशी चर्चा झाली होती, परंतु मी कुठेही माझी भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. अतुल शेठ बेनके साहेब माझ्या घरी आले होते. मला विकास कामामध्ये अतुल शेठनी मी जी कामं सांगितली ती कामं केलेली आहेत. माझा म्हणणं एवढाच आहे वाणी साहेब का ज्याचं जळतं त्याला कळतं. उद्याला आदिवासी भागामध्ये विकास कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले असतील आणि त्या 10 कामावरती बॅनरवरती जे बोर्ड लावलेत तिथं जर जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षाचा फोटो नसेल किंवा नाव नसेल तो देवराम लांड्याचा अपमान नाही, तर त्या 1 लाख आदिवासी मतदारांचा अपमान आहे. कोपऱ्या मांड्यापासून तर आंबे हातीपर्यंत अशी भूमिका लोकांनी मला सांगितलेली आहे. आणि लोकांनी मला सांगितलंय तुम्ही सध्या काय लगेच भूमिका स्पष्ट करू नका, सगळ्या लोकांना विश्वासात घ्या, कार्यकर्त्यांना जरी बुवा सरपंच मंडळी कामाच्या निमित्ताने आमदार साहेबांकडे खासदार साहेबांकडे गेली तरी जाऊ द्या, पण सर्वसामान्य माणसाचं असं म्हणणं आहे की तुम्ही कुकडेश्वरला मेळावा घ्या, सगळ्यांच्या गाठीभेटी घ्या आणि त्या गाठीभेटी घेतल्यानंतर सगळ्यांचं जे मत येईल त्याचा अभ्यास करा आणि नंतर तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा, असं लोकांचं मला सांगणं आहे वाणी साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.